ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप यांच्यासह दहा ते बारा माजी नगरसेवक मुंबईच्या दिशेनं रवाना. ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक, नयना घोलप यांच्यासह दहा ते बारा माजी नगरसेवक आज भाजपात प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात नेते आज भाजपात प्रवेश करणार असल्याने आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातोय. नाशिकच्या सिडको परिसरातून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात नेते आणि कार्यकर्ते भाजपात प्रवेश घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झालेत. ठाकरे गटाचे माजी उपनेते सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबनराव घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक, नयना घोलप यांच्यासह दहा ते बारा माजी नगरसेवक आज भाजपात प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात नेते आज भाजपात प्रवेश करणार असल्याने आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाला एक मोठा धक्का मानला जातोय. नाशिकच्या सिडको परिसरातून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत सुधाकर बडगुजर यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात नेते आणि कार्यकर्ते भाजपात प्रवेश घेण्यासाठी मुंबईकडे रवाना झालेत.
वात आहे. सर्व सहकारी बरोबर आहेत. सर्व सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
अ, साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहेत, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल.
मोठं शक्ती प्रदर्शन
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
एक वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे.
हॅलो. हो हो.
नरिमन पॉईंट जवळ भारतीय जनता पार्टीचे कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचणार.
मोठं शक्ती प्रदर्शन मोठं शक्ती प्रदर्शन आपण करत
गिरीश भाऊंचा आणि तुमचं काय गिरीश भाऊंचा आणि तुमचं काही बोलणं झालंय का या प्रवेशासंदर्भात?
काय म्हणून?
गिरीश भाऊंचा अ, काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवलंय, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंची चर्चा झाली. पक्षीय कार्यालयातनं फोन आले, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणे एक वाजेपर्यंत आम्ही.
चालेल, कनेक्ट करायचं थ्रू करून दे, थ्रू करून दे, थ्रू करून दे.
भाऊ, पण आज काय भावना आहेत की एकीकडे ठाकरे
नाशिक मधलं आपल्यासह कुठले आणखी मोठे अ, जे आहेत ते आज आपल्यासोबत प्रवेश करतात?
मी आता सर्व सहकारी आले की तुम आपल्याशी बोलतो.
भाऊ, खर तर स्थानिक पातळी.
म्हणजे आमदारकी, खासदारकी कुठल्याही प्रकारचं पद आम्ही मागितलेलं नाही.
तुम्ही तुम्ही नाराजी व्यक्त करताय, तुमचा रोष कुणावरती?
तुम्ही जर आहात आहात आणि त्याच
ना ना तुम्ही नाराजी व्यक्त करताय, रोष कुणावर?
रोज शिवसेनेवर.
पण कोण?
संजय राऊतांवर आहेत का?
संजय राऊत सहसा नाशिक बघायचे.
हे सगळे एक शिवसेना म्हणजे सगळे एकच. आता ती तीन लोक, चार लोक म्हणजे शिवसेना. उद्धव ठाकरे, संजय राऊत, मिलिंद नार्वेकर आणि वहिनी.
कोण कोण चार लोक कोण? असाच आरोप ज्यावेळेस तुम्ही तुम्ही शिंदे गटात प्रवेश केला होता त्यावेळेस देखील केला होता, त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही ठाकरे गटात गेले आणि आता पुन्हा एकदा पक्ष बदलताय, म्हणजे आता आता पुन्हा नव्याने एकदा भूमिका घ्यावी घ्यावी लागते का?
असाच आरोप ठाकरेंच्या शिवसेना केला होता.
नाही, नव्याने भूमिका एवढ्यासाठी घ्यायची आहे की मी शिंदे गटात जे गेलो होतो त्या पिरियडमध्ये तो पिरियड इतका शॉर्ट होता की त्यांनी कुठलंही माझं काम झालं नाही, त्यामुळे मी नाराज होऊन परत आलो होतो. आणि त्याच्यानंतर आता पुन्हा तीच परिस्थिती आहे, समाजाची कामं होत नाही. माझे जे कार्यकर्ते ज्यांना तीस वर्ष मला निवडून दिलं त्या लोकांच्या अजूनही माझ्याकडून अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा पूर्ण करायचं असेल तर मला सत्तेमध्ये असणाऱ्या पक्षात जाणं फार गरजेचं वाटलं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
तुम्ही गेल्या अनेक वर्ष नाना
नाना नाना नाना खरं तुमचे तुम, तुमच्या मुलाने देखील, तुमचे जे पुत्र आहेत योगेश घोलप, त्यांनी देखील ठाकरे गटाकडनं मशालवरती निवडणूक लढवली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. ते देखील आपल्यासोबत आज भाजपमध्ये प्रवेश करताय का?
नाही नाही, तो तो नाही आहे, त्याचं स्वायत्त त्याला दिलेलं आहे, तो त्याचा निर्णय घेईल. मात्र माझी मुलगी मात्र माझ्याबरोबर आहे.
मात्र तुम्ही मुलासाठी आणि शिवसेनेने तिकीट, ठाकरे गटाने तिकीट दिलं म्हणून शिंदे गटातनं पुन्हा ठाकरे गटात प्रवेश केला होता, आज पुन्हा ठाकरे गटातनं भाजपमध्ये.
हो, कारण आता माझ्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी शिवसेनेने दिली नाही. मी त्यांना सांगत होतो की माझ्यावर कुठलीतरी जबाबदारी द्या, पण ते देत नसल्यामुळे आणि त्यांनी सांगितलं की आता परस्पर निर्णय घेत आहेत, पदाधिकारी निवडले जात आहेत आणि त्यामुळे हा निर्णय.
आणि चांगलं काम करून दाखवू.
आज किती जण आहेत भाऊ? आज आपण मुंबईला जात आहे.
स्थानिकांचा विरोध आहे.
बघायला मिळेल तुम्हाला थोड्या वेळाने.
अच्छा, आपल्याला थोडस स्थानिक विरोध झाला त्या संदर्भात काही?
त्यावेळीची भूमिका असते, वातावरण तापलं ते अं, काही वेळानंतर शांत होतं. ते निश्चितपणाने त्यांची ती भूमिका होती आणि अं, भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जी दखल घेतली गेली आणि त्यांनी जो आदर केला निश्चितपणाने महत्त्वाचा आहे.
एक माजी मंत्री, दोन महापौर, दहा ते बारा नगरसेवक आहेत अशा पद्धतीचं माहिती कळत आहे.
आहेत, भरपूर लोक आहेत. मी बोलतो परत, आमचे सहकारी आले की बोलतो.
भाऊ, वरिष्ठ पातळीवर नेमकं काय बोलणं झालेले आहे, काय अ, पुढचं राजकीय गणित कसे असणार आहे?
आज तर प्रवेश सोहळा अं, पूर्ण झाल्यानंतर जे काही जबाब जबाबदारी देतील ते निश्चितपणे निष्ठेने पार पाडू.
मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाते तुमच्या माध्यमातून.
शक्ती प्रदेश कार्यकर्त्यांचा उत्साह इतका आहे, तुम्ही बघताय कार्यकर्ते कसे अं, उत्साहामध्ये आहेत आणि तुम्ही बघताय आज इतक्या मोठ्या उत्साहाने त्या बसेस आहेत, फोर व्हीलर्स आहेत, म्हणजे अं, अगदी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह आहे.
हो.
तो एक वेगळा आनंद अनुभवायला मिळतोय मला.
मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे.
प्रदेश कार्यालयात अ, आहे, आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने अ, आदरणीय मुख्यमंत्री असतील, अ, स- भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. कोण असतील, मंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, अ, जे प्रदेश कार्यालयामध्ये जी जी लोकं असतील, आता मला सांगता येणार नाही, ते निश्चितपणाने अ, एक वाजेला ते चित्र स्पष्ट होईल.
भाजपच्या स्थानिक आमदारांचा विरोध तुम्हाला आजही कायम आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी तो विरोध कायम ठेवला आहे.
साहजिक आहे, त्यांच्यासमोर मी निवडणूक लढवली, त्यांच्या त्या भावना आहेत. थोड्या दिवसानंतर तीव्रता कमी होईल.
पण वर- वरून प्रवेश होतोय, परंतु खालच्या ग्राउंड लेवलवर जे कार्यकर्ते त्यांच्याशी कसं जुळवून घेणार?
असं वरून नाही, भा- भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातनं फोन आल्यानंतर प्रवेश सोहळा वरून प्रवेश जरी होत असला तरी खालच्या स्थानिक नेत्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन हा प्रवेश सोहळा आहे.
आता आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे पद किंवा असं काही?
नाही, मी काही कुठली डिमांड केली नाही. आमचे सर्व सहकारी येतील, त्यांना न्याय मिळावा एवढीच डिमांड आहे.
वन टोन म्हणजे अख्ख्यांचा वन टोन केला मी.